जरा ऐकून घे. बाबल्या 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 जरा ऐकून घे. तोंडाचा येते वास, तंबाखू सोडून दे. एकलक म्हणायचं, असे तुटक तुटक नका म्हणू. बाबल्या जरा ऐकून घे. तुझ्या तोंडाचा येते वास, तंबाखू सोडून दे. चुन्यामुळे ओठ जडे, चुन्यामुळे ओठ जडे, गालात होते फोडे, जरा समजून घे. गणप्या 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 जरा ऐकून घे. तुझ्या तोंडाचा येते वास, तंबाखू सोडून दे. दात किडे काळे पडे, दात किडे काळे पडे, कमजोर होतो दात, जरा समजून घे. ढंप्या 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 जरा ऐकून घे. तुझ्या तोंडाचा येते वास, तंबाखू सोडून दे. तुझ्या तोंडाचा येते वास, तंबाखू सोडून दे. गाणं ऐकलंय? छान वाटलं का? बरं, आता गाण्यामध्ये काही काही तंबाखूचे दुष्परिणाम आले आहेत.